हा बॅकड्रॉप, गणपती बाप्पासाठी बॅकड्रॉप मागवला आहे. खूपच सुंदर आहे हे. मी ओपन करून दाखवते. याच्यात बरेच कलर्स आहेत. मला हा लाल कलरचा आवडला. हा साडेसहा बाय तीन फूटचा आहे. हे गणपतीच्या मागे आपण बॅकड्रॉप म्हणून यूज करू शकतो. याच्यात भरपूर कलर्स आहेत. तुम्ही नक्की स्वप्नालीकडून हा घ्या. Thank you. Ganpati decoration झाल्यानंतर मी तुम्हाला अजून एक व्हिडिओ शेअर करेल. Thank you.